कोमलताईंनी घेतले स्वामी शांतिगिरी महाराजांचे आशीर्वाद. रावेर लोकसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार कोमलताई बापूराव पाटील यांनी आज स्वामी शांतिगिरी महाराजांचे नाशिक येथील मठात जाऊ आशीर्वाद घेतले. शासकीय कामे चांगल्या दर्जाच्या व्हायला पाहिजे, त्यासाठी आपले नेहमी प्रयत्न राहणार आहे, असे कोमलताई यांनी सांगितले. एकशे त्रेपन्न कलमाचा कुठलाही अनिष्ट परिणाम होणार नसून आपले उलट मताधिक्य वाढणार आहे. यावेळी त्यांच्यासोबत बीएसचे जिल्हा समन्वयक समाधान बाविस्कर, भडगाव पाचोरा समन्वयक पत्रकार सतीश पाटील आदी उपस्थित होते. Divya Maharashtra News करिता सतीश पाटील, नाशिक.
आपापल्या बूथवरती काम करा. म्हणून आता वेळ न करता ज्यांना जे जे बूथ आहे, जे जे काम आहे, तिथं लगेच आपण आपल्या प्रचाराकरता लगेच सगळ्यांनी जायचंय. एक जय जयकार करा आणि पाच मिनिटाच्या आत सगळेजण इथून गायब झाले पाहिजे. हा ज्याच्या त्याच्या बूथवर चला, पटकन चला.
शांतिगिरी महाराजांच्या मठाला भेट दिली, काय इच्छा आहे तुमची आणि कशासाठी आले इथं?
मी तर सर्वात पहिले महाराजांच्या आशीर्वादासाठी आली, त्यांच्या प्रेरणास्थानाला भेट देण्यासाठी आली.
तुम्हाला एकदम हे कसं आठवलं बा की इथं यायला पाहिजे आणि काय काय कारण आहे श्रद्धेचा बा?
या श्रद्धेसाठी, न्याय हक्कासाठी न्याय हक्कासाठी बाबांचं कुठे आहे, बाबा जे कार्य करताय ते आपल्या पूर्ण महाराष्ट्रात गाजलं पाहिजे, म्हणून मी बाबांच्या भेटीसाठी त्यांच्या कुटियामध्ये आली.
तुम्ही रावेर मतदारसंघातनं अपेक्ष उमेदवारी दाखल केलेली आहे, तर बाबाजींचं तुम्हाला एक साथ मिळते किंवा बापूजींचा एक सपोर्ट आहे, याविषयी तुम्ही काय सांगणार?
बरोबर. हो, त्यांचं प्रेरणास्थान माझ्या डोक्यावर हमे राहणार आहे. रावेर लोकसभेसाठी मी अपक्ष उमेदवार लढते आणि बाबांचा, शांतिगिरी बाबांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे.
तुमच्यावर जो एक तीनशे त्रेपन्नचा गुन्हा दाखल झाला आहे, याविषयी काय सांगणार?
जो मी माझ्यावर जो तीनशे त्रेपन्नचा गुन्हा दाखल करण्यात आला तो मी जनतेच्या न्याय हक्कासाठी लढत होती आणि लढणार आहे. ना जो गुन्हा माझ्यावर झाला त्याचा मला काही एक पश्चाताप नाही, कारण की मी हक्कासाठी लढली आणि निदर्शनात आणून दिले की जे बंडखोर लोक आहेत की जे जनतेच्या जनतेचा कामात अडथळा आणतात, जनतेपर्यंत त्या योजना पोहोचत नाही किंवा जनतेच्या याच्यात न्याय हक्कासाठी हे करतात, त्यासाठीच मी लढत राहील.
तुम्ही त्या चार डी ग्रामपंचायतमध्ये स्वतः एक कर्मचारी होता, तरी तुम्ही एका कर्मचाऱ्याच्या याच्यावर ऑब्जेक्शन घेतलं, हे काय?
मी लिपिक क्लर्क म्हणून होती. जेव्हा मी त्या लिपिक क्लर्क याच्या दप्तरी बघितलं तर दप्तरी मला घोटाळा वाटला. मी त्याविषयी ग्रामसेवकांना बोलली की भाऊसाहेब, मला कुठेतरी घोटाळा वाटतोय. त्यांनी मला तिथे दबवण्याचा प्रयत्न केला की जे होत आहे ते होऊ द्या, तर मला ते योग्य वाटलं नाही आणि तू त्यांच्यात माझ्या तुतुमेमे झाल्यामुळे त्यांनी माझ्यावर शास शासकीय कामात अडथळ्याचे तीनशे त्रेपन्नचा गुन्हा दाखल केला. पण मला त्याचा काही एक पश्चाताप नाही, कारण की मी जे केलेलं आहे ते लो जनतेच्या हितासाठीच केलेलं आहे आणि करतही राहील.
तुमच्या चार डी गावात आज कसा प्रतिसाद मिळतोय? तुम्ही जिथं हे झालेलं आहे.
अ, ज्या लोकां ज्या पर- लोकांकरता मी लढ- लढले आणि अ, लोकांना जे मा- समजले की बुवा आप- अं, ताईंनी जे कार्य केलेलं आहे, मला भरभरून प्रतिसाद आहे त्या लोकांचा.
उत्कृष्ट. धन्यवाद.